पंधरा दिवसात रस्ते दुरुस्त करा, नाहीतर आंदोलन अटळ, नागरिकांचा ठाम इशारा. खड्डे आणि धुळीच्या त्रासाला कंटाळून नवापूरकरांचं नगरपालिकेला निवेदन. खड्डे बुजवा, धूळ थांबवा, नागरिकांचा नगरपालिकेला अल्टिमेटम. नवापूर शहरातील Sheetal society, Nehru road, tunnel plot, Shri Chhatrapati Shivaji Maharaj road, Gujarati व मराठी कुंभारवाडा, नोई होंडा या भागात रस्त्यावर खड्डे उडणाऱ्या धुळीमुळे परिसरातील नागरिक त्रस्त झालेत. याबाबत या भागातील असंख्य रहिवाशांनी मुख्याधिकारी यांना निवेदन दिलंय. नगरपालिकेत मुख्य अधिकारी यांच्या वतीनं बांधकाम अभियंता विवेक भामरे यांनी निवेदन स्वीकारलं. शीतल सोसायटी या मार्गावरून असंख्य रहिवाशांनी पायी जाऊन नवापूर नगरपालिकेत निवेदन सादर केलं. गेल्या तीन वर्षापासून नवापूर शहरातील रस्त्यावरील खड्ड्यांमुळे सर्व रहिवासी त्रस्त झाले. संपूर्ण पावसाळ्यात खड्डे आणि खड्ड्यांमुळे साचलेल्या पाण्याचा डबक्याने नवापूरवासियांचे पुरते हाल केले होते. गणपती उत्सवापूर्वी अनेक गणेश मंडळ आणि सुज्ञ नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर नगरपालिकेनं खडी व मुरुम टाकून थातूरमातूर दुरुस्ती केली होती. परंतु सदर मुरुम खड्डे पंधरा दिवसात बाहेर आल्यानं मोटरसायकल सोडा, नागरिकांना पायी चालणं अवघड झालंय. गंभीर अकस्मात होण्याची दाट शक्यता आहे. आता तर खडे आणि मुरुम रस्त्यावर पसरून खड्डे जैसे ते झाले असून शहरात धुळीचे लोट उठताय. दरवाजे खिडक्या बंद असताना सुद्धा रस्त्यावर धूळ घरात येत असल्यानं नागरिकांना भयंकर त्रास सहन करावा लागतोय. या धुळीमुळे शहरातील नागरिक खोकला आणि सर्दीच्या आजाराने ग्रासले. येणाऱ्या काळात वेळीच नगरपालिकेनं दखल न घेतल्यास आजार भयानक रूप धारण करून नागरिकांच्या आरोग्यात धोका निर्माण होईल, अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. ज्येष्ठ नागरिक तसंच परिसरातील असलेल्या शाळेमधील विद्यार्थ्यांनाही रस्त्यावरील खड्डे व धुळीचा त्रास सहन करावाच लागणार आहे. शहरातील रस्ते पंधरा दिवसाच्या आत डांबरीकरण करूनच रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा आम्ही सर्व रहिवाशांना रस्त्यावर उतरावं लागेल. अशा वेळेस कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास नगरपरिषद प्रशासन जबाबदार राहील, असं निवेदनात म्हटलंय. निवेदनावर माजी नगराध्यक्ष तथा ज्येष्ठ नागरिक उद्योगपती बिपिनभाई चोखावाला, राजेश अगरवाल, पराग ठक्कर, समाजसेवक धर्मेश अशोक पाटील, अल्पेश शहा, नरू सोनार, रमेश प्रजापत, गौरव अग्रवाल, मंगेश येवले, प्रशांत छत्रीवाला, प्रशांत पाटील, दर्शन पाटील, कल्पेश हिरे, अल्पेश पंचाल, हितेश प्रजापत, राकेश प्रजापत, कल्पेश पंचाल, राहुल पाटील, युवराज भदाने, यश अगरवाल, विकी शिंदे यासह शेकडो रहिवाशांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या
शीतल सोसायटी, अवधूतवाडी, कुंभारवाडा, शिवाजी रोड तिथले सर्व आम्ही नाग नागरिक अ, निवेदन द्यायला आलो होतो रस्त्याबाबत. आमचे आमचे सि- स- अ, सोसायटीचे रस्ते इतके घाणेरडे झालेले आहेत की त्याची कोणी जे म्हणजे कोणी त्याचे वाली नाही आहेत. आणि तिथं जे आहेत आमचे सार्वजनिक गुजराती, मराठी, तिथं विद्यार्थी सर्व जातात, लहान लहान मुलं जातात, चिमुरकं जातात आणि त्याच्यामध्ये काही कोणाचं काही झालं तर कोण जबाबदार घेणार आहे? शासनाने आता कधी ते खड्डे नाही पुरले तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि शासनाला आम्हाला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी तात्काळ ते खड्डे अ, पुरायचे आणि नंतर नवीन रस्त्याची नियोजन करायची, हीच आमची शासनाचे डांबरीकरण करायची ही शासनाला आमची निवेदन आहे.